लग्न ठरलं? Thanks to Marathi Matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी. विश्वासाची सव्वीस वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज किल्ले शिवनेरी गडावरती साजरी होत आहे आणि याच अनुषंगाने किल्ले शिवनेरी गडावरती खऱ्या अर्थानं शिवाई देवीचा जो शासकीय अभिषेक आहे तो या ठिकाणी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडनं करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आहे. सर, आज शिवजयंतीचा उत्सव संपूर्ण देशभरात पाहायला मिळतोय. आज किल्ले शिवनेरीवरती शासकीय महापूजा केली, काय सांगा?
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थल या ठिकाणी आपण शिवजयंती साजरा करत आहोत आणि आता आजचे शासकीय पूजा महापूजा पार पडलेली आहेत आणि आता याच्या पुढचं नियोजन चालू होते. नियोजन चालू झालं आहे, अंमलबजावणी चालू होते. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवभक्त या ठिकाणी रात्रीपासूनच येणे सुरुवात झाली होती आणि थोड्याच वेळात आदरणीय सी एम सर, आदरणीय डी सी एम सर आणि डी सी एम मॅडम या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर गड किल्ल्याचा प्रोग्राम वर चालू होतील. एक तासाचा प्रोग्राम असणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व शिवभक्तासाठी वरचे दार उघडले जातील आणि बाकी लोकांसाठी दर्शनाची व्यवस्था केलेली आहे आपण.
खरं तर मुख्यमंत्री येत असतात, नेते येत असतात, मात्र शिवभक्तांना त्या ठिकाणी सोडलं जात नाही. नक्की काय याचं कारण आहे किंवा काय?
नाही नाही, हे आपल्या प्रत्येक वर्षीचे नियोजन आहे. सोडला जात नाही तसा नाही आहे, सोडला जात नाही तसा अजिबात नाही आहे. वेळ ठरवलेली आहे आपण की आपण सकाळी म्हणून लवकर चालू करतो की आदरणीय सी एम सर जे आहे ते तिथून हेलिकॉप्टर जेव्हा सकाळी पहिली किरण सूर्याची पडली की ते तिथून मुंबईपासून ते पर त्याचा प्रवास चालू करतात, या ठिकाणी पोहोचतात आणि शासकीय प्रोग्राम संपला की इमिडिएटली आपण त्याच्यानंतर शिवभक्तासाठी जे नियोजन केलेलं असतो ते दहा वाजेदरम्यान त्यावेळी आपण त्यासाठी दार ओपन करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये काय आहे की नियोजनची वेळ ठरवली असते की हे टप्प पहिला टप्पा जे आहे त्या टप्प्यामध्ये शासकीय प्रोग्राम असणार आहे, जे आपले देशा आपले महाराष्ट्राचे जे प्रमुख आहे ते येणार, ते पूजा करतील आणि मग लोकांसाठी ओपन केला जातील.
परंतु
तर ते नियोजन जे आहे, नियोजनचे कारण असतात. नियोजनचे कारण हा असतो की जर आपण एकत्रित सर्व गोष्टी सोडली तर वर चेंगराचेंगरी होऊ शकते. जसं आपण रात्रीला बघितला, रात्रीला तुम्हाला दोन वाजताची माहिती असेल की पाच गट एकत्रित आले जेव्हा आपण तर त्या ठिकाणी थोडासा चेंगराचेंगरी झाला, तर तसं होऊ नये कोणाच्याही, म्हणजे आपण शिवभक्ताचे दर्शनासाठी व्यवस्था चांगली करू आणि हे सर्व करत असताना कोणाच्याही आयुष्याचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या कायद्याचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे, म्हणून हा आपण हा वेळ जे ते ठरवली असते.
वेळ ठरले मात्र पुढच्या काळामध्ये कसं नियोजन असणार? कारण देशभरातून संपूर्ण शिवभक्त खरं तर किल्ले शिवनेरीवरती दाखल होतात. कसं नियोजन असणार आहे, कसा बंदोबस्त असणार?
आपण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे लाखोच्या संख्यामध्ये या ठिकाणी शिवभक्त येतात आणि संपूर्ण देशापासून येतात आणि म्हणून या ठिकाणी आपण संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. पिण्याची पाण्याची व्यवस्थापासून आरोग्याची व्यवस्थापासून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. आरोग्य पथक आपण टप्प्याटप्प्याने ठेवलेले आहेत. जसं की आता शासकीय प्रोग्रामवर असणार आहे तर ते सुद्धा लोकांना पाहायला मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी म्हणजे टप्प्याटप्प्यावर आपण स्क्रीन्स मोठे लावलेले आहेत जेणेकरून तिथूनही लोक जे आहे ते दर्शन घेऊ शकतात. आणि याच्यानंतर संपूर्ण दिवस वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम पण असणार आहे, काही साहसी खेळ चे कार्यक्रमही सुद्धा असणार आहेत. तर ह्या पद्धतीने संपूर्ण आपण नियोजन केलेलं आहे आणि मला खूप विश्वास आहे की प्रत्येक वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर आपण हा शिवजयंती राब राबवतो. या ठिकाणी शिवभक्ता खूप मोठ्या संख्येने येतात आणि ते स्वतःही शिस्त पाळतात आणि म्हणून मला वाटतं की कधी आजपर्यंत त्या ठिकाणी काही घटना घडलेली नाही. मागच्या बरेच वर्षापासून तर मीच पाहतो आहे आणि मला वाटतं आहे की आजसुद्धा खूप उत्साहाने हा शिवजयंती साजरा केली जाणार आहे या ठिकाणी.
त्याच्यामध्ये पाहिलं की खरं तर शिवभक्तामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय, त्यामुळं संपूर्ण किल्ले शिवनेरीवरती मोठ्या उत्साहामध्ये शिवभक्त आहे ते दाखल होतात आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी शिव शिव शिवजयंतीचा उत्सव हा पाहायला मिळत आहे. कॅमेरा अभिजित पिसेसह मी Sunil T V nine Marathi, Shivneri, Pune.
लग्न ठरलं thanks to Marathi matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी. विश्वासाची सव्वीस वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.